नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहे क्लास 12चं मॅथ प्रॅक्टिकल पॅटर्न. बघा, आपण लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलेला आहे जो बोर्डचा पॅटर्न आहे तो बघितलेला आहे. आज आपल्याला बघायचं आहे जो प्रॅक्टिकल एक्झाम असते त्याचं पेपर पॅटर्न कसं आहे, त्याचं मार्क ते कसे असतात ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थित समजणं गरजेचं आहे. आता बघा, याच्यामध्ये तुम्हाला जो काही क्लास 12चं प्रॅक्टिकल एक्झामिनेशन जो पॅटर्न आहे याच्यात तुम्हाला टोटल 20 मार्काचं प्रॅक्टिकल असते. कारण आपण लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा आपण डिस्कस केलं होतं की तुमचा टोटल 100 मार्काचा पेपर आहे, त्याच्यामध्ये 2 पार्ट आहे, एक आहे प्रॅक्टिकलचा 20 मार्क्सचा आणि दुसरा आहे थेरीचा, तो 80 मार्क. आपण 80 मार्काचा पेपर पॅटर्न बघितलेला आहे, तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता. ओके, आज आपलं बघायचं आहे हे जे 20 मार्क्स आहे याला कसं डिवाइड केलेलं आहे आपण. हे जे 20 मार्क्स आहे ना, हे आपण कसे याला मिळवायचे आहे, कशी आपण तयारी केली पाहिजे हे तुम्हाला व्यवस्थित समजणं गरजेचं आहे. कारण हे 20 पैकी 20 मार्क्स आपल्याला मिळाले तर मग आपल्या तिकडे थेरीमध्ये तुम्हाला 80 पैकी जर तुम्ही 80 घेतले तुम्हाला आउट ऑफ स्कोअर जाऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला हे 20 मार्क हे घेणं कंपल्सरी आहे. कारण बऱ्याचशे जे विद्यार्थी आहे त्यांच्या भीती असतात की एक्सटर्नल सर बाहेरून येतात, मग ते कसे एक्झाम घेतात, कसे क्वेश्चन असतात, कसे पॅटर्न आहे. मी तुम्हाला थोडंसं पेपर पॅटर्न माहिती पाहिजे की आपल्याला क्वेश्चन किती सॉल्व करायचे आहेत, कसे असतात, तुम्हाला ते सुद्धा व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला हे 20 मार्काची भीती तुमच्या मनातून निघणं गरजेचं आहे. कारण हे 20 मार्क तुमचे हक्काचे असतात, ते तुम्हाला मिळालेच पाहिजे. ठीक आहे ना. आता बघा, जे काही पेपर पॅटर्न आहे मॅथचा प्रॅक्टिकलचा तो आता समजून घेऊ आपण. चला मग बघा, चला बघा, आता तुम्हाला जो पेपर असतो मॅथचा त्यात तुम्हाला टोटल क्वेश्चन 4 असं बघा. क्वेश्चन फर्स्ट 1, क्वेश्चन 2, क्वेश्चन 3, क्वेश्चन 4. बघा, टोटल तुम्हाला 4 क्वेश्चन असतात. 4 क्वेश्चन तुम्हाला क्वेश्चन दिलेले असतात, 4 क्वेश्चन. आता हे जे 4 क्वेश्चन आहे याच्यात जर आपण विचार केला, पहिले 2 क्वेश्चन हे पेपर फर्स्टचे असतात, पेपर फर्स्ट, आणि जो तिसरा आणि चौथा क्वेश्चन आहे तुमचा असतो पेपर सेकंडचे. बघा, म्हणजे इथं सुद्धा त्यांनी इक्वली डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. पेपर फर्स्टचे पहिले 2 क्वेश्चन, पेपर सेकंडचे दुसरे 2 क्वेश्चन. आता हे जे 2-2 क्वेश्चन आहे, एकाला मार्क किती, एका क्वेश्चनला 5 मार्क, म्हणजे एका क्वेश्चनला किती 5 मार्क आहे इथे. ठीक आहे ना, 5 मार्क. बघा, इथे तुम्हाला लिहायचं आहे एका क्वेश्चनला 5 मार्क म्हणजे किती, जर तुम्ही 3 क्वेश्चन तुम्हाला कोणतेही या 4 पैकी तुम्हाला 3 क्वेश्चन लिहायचे आहेत. बघा, एनी 3 चार तुम्हाला कोणतेही 3 क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत, कोणतेही 3 म्हणजे तुम्ही 4 पैकी तुम्हाला कोणतेही 3 क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. आता बघा एकाला 5 मार्क म्हणजे किती, 3 × 5 म्हणजे किती झाले हे 15 मार्क्स. ठीक आहे ना, 15 मार्क्स तुम्हाला हे 3 क्वेश्चन लिहिले तर तुम्हाला 15 पैकी 15 मार्क्स मिळतात. ठीक आहे ना, 15 पैकी 15 मार्क्स तुम्हाला इथे क्वेश्चनमध्ये मिळून जातील. ठीक आहे ना. आता बघा हे जे 15 मार्क्स आहे, आता जो क्वेश्चन असतो त्याला लिहायचं कसं, ते सुद्धा प्रश्न सर आम्ही प्रश्न लिहायचे कसे, तुम्हाला ते सुद्धा पॅटर्न आहे, ते सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता बघा जो एखादा क्वेश्चन असेल, क्वेश्चन नंबर फर्स्ट, ठीक आहे ना, याच्यात तुम्हाला 3 गोष्टी असणं महत्त्वाचं. पहिलं आहे एम, एम जो क्वेश्चन असतो तोच लिहायचा असतो एममध्ये, हा झाला तुमचा एम. नंतर तुम्हाला लिहावं लागते सोल्युशन, सोल्युशन म्हणजे काय, त्या क्वेश्चनचं अँसर. ठीक आहे, आणि सर्वात शेवटी तुम्हाला त्याचा जो रिझल्ट म्हणतो आपण, एक तर रिझल्ट म्हणा किंवा और तुम्ही त्याला कन्क्लुजन, असं तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला 3 गोष्टी प्रत्येक क्वेश्चनला फॉलो करायचं आहे. तुम्हाला एम तुमचा मेन्शन असला पाहिजे, नंतर तुमचं सोल्युशन ते सुद्धा मेन्शन असलं पाहिजे, आणि सर्वात शेवटी जे काही क्वेश्चन आहे त्याचा रिझल्ट काय, त्याचं कन्क्लुजन काय, तुम्हाला व्यवस्थित प्रॉपर 3 गोष्टी लिहावं लागणार आहे. जर तुमची एकतरी गोष्ट मिसिंग झाली तर तुम्हाला 5 पैकी 5 मार्क मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला बी केअरफुल, एम, सोल्युशन आणि तुम्हाला लिहायचा शेवटी याचा रिझल्ट, तुम्हाला तिन्ही गोष्टी प्रॉपरली लिहायच्या आहेत. झालं, हा झाला 15 मार्क्ससाठी. ठीक आहे ना. आता राहिले का तुमचे 5 मार्क, ते 5 मार्क कशाला आहेत बघा, ते 5 मार्क आहे तुमचं जे प्रॅक्टिकल जे काही बुक आहे, जे काही रेकॉर्ड आहे, या बुकला जर तुम्ही व्यवस्थित लिहिलं असेल, व्यवस्थित चेक करून घेतलं असेल तर या बुकला तुमच्या 5 मार्क आहे. म्हणजे टोटल बघा या बुकला किती मार्क आहे, 5 मार्क. तुम्हाला हे सुद्धा समजणं गरजेचं, 5, 15 + 5 म्हणजे किती, 20 मार्क्स. झालं क्लिअरली. ठीक आहे ना. म्हणजे तुम्हाला टोटल 4 क्वेश्चन आहे, 4 पैकी कोणते 3 क्वेश्चन सॉल्व करा, एका क्वेश्चनला 5 मार्क असे झाले, 3 क्वेश्चनचे किती झाले 15, आणि 5 मार्क हे जे बुक तुम्ही जी लिहिलेली असते तिला प्रॉपर चेक केली असेल तर तुम्हाला 5 पैकी 5 मार्क. तुम्हाला जर आले एक्सटर्नल क्वेश्चन विचारू शकतात, जे काही क्वेश्चन सॉल्व केले त्याला म्हणतो आपण व्हायवा क्वेश्चन, ते जर तुम्ही आन्सर दिले प्रॉपरली तर तुम्हाला 5 पैकी 5 मार्क मिळू शकतात. आणि टोटल तुम्हाला 20 मार्क तुम्हाला सहज मिळू शकतात. तुम्हाला काळजी कुठे घ्यायची आहे, जे तुम्ही आन्सर लिहिणार आहे याच्यामध्ये तुम्हाला 3 गोष्टी प्रॉपरली मेन्शन करायचं आहे, एम, नंतर सोल्युशन आणि शेवटी असतो रिझल्ट. तुम्हाला रिझल्टला व्यवस्थित इथे व्यवस्थित अंडरलाईन वगैरे मेन्शन करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला 20 पैकी 20 मार्क तुम्हाला इझिली मिळू शकतात.
ठीक आहे. आता तुम्हाला याच्यावर जर थोडं प्रॅक्टिस केली तर तुम्हाला 20 मार्क तुम्हाला इझिली मिळतातच. ठीक आहे ना. त्यामुळं तुम्हाला व्यवस्थित जर समजलं असेल, ठीक आहे ना, आणि कुठेही काही घाबरण्याची गरज नाही. तुम्ही याला व्यवस्थित प्रॅक्टिस करा, फोकस करा व्यवस्थित, नीट अँड क्लीन, की तुम्हाला 20 पैकी 20 मार्क मिळतातच. म्हणजे कुठेही घाबरण्याची गरज नाही. जर तुम्हाला पेपर समजला असेल, ठीक आहे ना, एक्झाम प्रॅक्टिकलचा, तर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करू शकता. Okay, thank you.